चिल्लर नाही, राहू दे. हो, अर्जंट पुढे बकुळांगी तर काका.
घेतल्याशिवाय पुढे तीन वर्गामध्ये पण दुकान आहे. सगळ्यांनी दुकानामध्ये फिरून घ्या, बघून घ्या, लेकरांची खरेदी करा. लेकरांनी सांगा, उघडा आता तोंड, मनीनाथ उघड उघडा.
इटकळ जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद मेळाव्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शाळेतील विद्यार्थ्यांची आनंद बाजाराच्या माध्यमातून हजारो रुपयाची उलाढाल. आनंदून गेला आनंद सारा, बाल आनंद बाजाराचा उत्साह न्यारा. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथे लहानपणापासून आबाल वृद्धाच्या उत्साहाला उधाण आले. निमित्त होते येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद बाजार. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा ते चार पर्यंत प्राथमिक शाळा इटकळ येथील मैदानावरील आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद बाजारात शाळेतील विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, फळभाज्या, मिठाई तसेच विविध खाद्यपदार्थ, मनोरंजनात्मक खेळ, शालेय साहित्याची वेगवेगळी दुकाने मांडली होती. सरपंच साहेबराव क्षीरसागर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण माशाळकर, उपाध्यक्ष Sameer Mujawar, police station incharge Mayachari, police Patil Vinod Salgare, Shrikrishna Mule, उपसरपंच फिरोज मुजावर, अमोल पाटील, दादा भोपळे, दयानंद गायकवाड, हारून शेख, परमेश्वर हन्नुरे, हुसेन मकानदार, रफिक मुजावर, विजया कट्टे, पत्रकार दिनेश सलगरे, केशव गायकवाड, नामदेव गायकवाड या मान्यवरांच्या हस्ते आनंद बाजाराची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या आनंद बाजारात शा- शाळेतील विद्यार्थ्यांनी पालेभाज्या, फळभाज्या, मिठाई तसेच विविध खाद्यपदार्थाचे व शालेय साहित्याची दुकाने थाटली. तसेच चिमुकल्यासाठी मनोरंजन खेळही ठेवण्यात आले होते. या आनंद बाजारात विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थांनी आनंदाने सहभाग घेत विद्यार्थ्यांच्या स्टॉलवरील विविध पालेभाज्या, फळभाज्या, खाद्यपदार्थाची खरेदी केली. त्यांच्या स्टॉलवरील वस्तूंची खरेदी करत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. या बाल आनंद बाजार यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक तानाजी गायकवाड, बालाजी कदम, नागेश स्वामी, संगीता घुगे, वैशाली देशमाने, जया भोसले, राजश्री बागडे, संजीवनी पेटे आदींनी परिश्रम घेतले. या आनंद बाजारासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी जोरदार तयारी केली होती. खरोखर आनंद बाजार भरला होता. शिक्षकांनीही परिश्रम घेतले होते. या आनंद बाजारात विद्यार्थ्यांचा उत्साह कमालीचा होता. त्यांना पालकांनी प्रोत्साहन दिले. त्यामुळे आनंद बाजारात चोहीकडे आनंदाचे वातावरण होते. व्यावहारिक ज्ञानाचे कृतिशील शिक्षण, नफा तोटा, पैशाचा हिशोबाचा अनुभव, विक्रीचा अनुभव मिळाला. त्यामुळे व्यावहारिक जडणघडणीसाठी आवश्यक प्राथमिक धडे यातून विद्यार्थ्यांना मिळाले. प्रास्ताविक बालाजी कदम तर संकल्पना नागेश स्वामी यांनी मांडले.